आज या ठिकाणी
आलोच आलोच.
जवळपास 1-2 तासापासून तुम्ही सर्वांनी थांबलात, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. कारण या ठिकाणी आमदार पडळकर आल्यामुळे भंडारे वस्ती इथं सभा चालू होतं आणि सर्व उमेदवार त्या ठिकाणी अडकल्यामुळे याला थोडासा वेळ झालेला आहे. माझी विनंती आहे की आपल्या भागामध्ये पाण्याचे टँकर होते, टँकर बंद करण्याचं काम मी केलेलं आहे. रस्त्याचे काही कामं चालू केलेले आहेत आणि काही कामं आधीच झालेले आहेत, काही कामं राहिलेले आहेत. याच्यामध्ये बजेटमधून कोणतेही कामं पूर्ण होत नाही, त्याच्यामध्ये आमदारचा निधी त्या ठिकाणी पाहिजे, पण आमदारांनी या भागामध्ये निधी दिलेला नसल्यामुळं मी मनोज आपल्या शिवसेनेचे जे काळजे, मनीष काळजे यांच्याकडून काही बजेट आणलं आणि त्या ठिकाणी रस्ते केलेले आहेत, काही महापालिकेच्या नगरसेवकाच्या फंडामधून कामं केलेले आहेत आणि आता जे चालू कामं आहेत दादा कोठे यांच्या माध्यमातून काही कामं चालू झालेले आहेत. गेल्या 15 वर्षापासून आमदार आपल्याकडे काँग्रेसचे असल्यामुळं आम्हाला बजेट कमी मिळत होतं, त्यामुळं कामं काही राहिलेले होते. परंतु गेल्या वर्षभरामध्ये आमदार देवेंद्र कोठे यांनी ज्या वेळेला मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडून आले तेव्हापासून आजपर्यंत आपल्या प्रभागासाठी जवळपास 9.5 कोटी रुपये आपल्याला निधी दिलेले आहेत आणि येत्या 5 वर्षामध्ये आपल्याला 25 कोटी रुपये निधी देण्याचं त्यांनी आपल्याला वचन दिलेलं आहे. काही कामं चालू झाले, परंतु काही कामाचं वर्क ऑर्डर झालं, परंतु आचारसंहितेमुळे ते कामं बाहेर पडू शकले नाहीत, त्यामुळे जागेवरती कामं होऊ शकले नाहीत. या ठिकाणी जे मंदिर आहे आपलं लक्ष्मी मंदिर, देवीचं मंदिर, त्याच्यासाठी 25 लाख रुपयाचं वर्क ऑर्डर झालेलं आहे. फक्त टेंडरचं प्रोसेस म्हणजे आचारसंहितेमध्ये अडकल्यामुळे ते कामं थांबलेले आहेत. कोणी काळजी करू नका, प्रत्येक जण येऊन सांगत असतात की हे काम राहिलं ते काम राहिलं. हद्दवाढ भाग आहे, फक्त नगरसेवकाच्या जीवावरती कोणतेही कामं पूर्ण होत नाही, त्यासाठी आमदार आणि खासदारांचं बजेट आवश्यक आहे. परंतु गेल्या 1.5 वर्षामध्ये खासदारांनी 1 रुपये सुद्धा या भागासाठी आपल्याला दिलेले नाहीत. आमदारांनी मात्र परवाच 25 लाख रुपये दिलेले आहेत आणि उर्वरित कामासाठी 50 लाख रुपये देण्याचं त्यांनी आपल्याला पत्र दिलेलं आहे. म्हणजे जे जे काम आहे ते सर्व पूर्ण होणार आहेत.
हॅलो.
प्रत्येक कामाला थोडंफार वेळ लागणार आहे, कारण आपण घरामध्ये आपलं उत्पन्न किती आहे त्याच्याप्रमाणे आपल्याला खर्च करावं लागतं.
हां, हां, बोल ना.
तरी प्रत्येक आमदाराला वर्षाला 8 ते 10 कोटी रुपये बजेट असतं, परंतु एका वर्षामध्ये जवळपास मध्यच्या आमदारांनी 100 कोटी रुपये आपल्याला आणलेले आहेत आणि 100 कोटीमध्ये 9.5 कोटी रुपये आपल्याला आणलेले आहेत.
बोल की. हां, बोल.
पाण्याची जी टंचाई आहे त्याच्यासाठी देवेंद्र दादांनी 892 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करून घेतलेले आहेत.
का बरं असं? का बरं असं म्हटलं?
मी गेल्या वेळेस ज्या वेळेला नगरसेवक होतो त्यावेळेला पाण्याची टाकी मंजूर करून ठेवलेलं आहे. फक्त पाईपलाईनचे काम झाल्या झाल्या आपल्याकडे स्वतंत्र एक आपल्या भागासाठी पाण्याची टाकी सुद्धा या ठिकाणी होणार आहे.
कुणावर? हम्म, हम्म.
IT क्षेत्र मंजूर झालेलं आहे, विमानसेवा चालू झाल्यामुळे IT क्षेत्राचा लवकरच त्या ठिकाणी कामाला चालू होणार आहे.
बर
ड्रेनेज लाईन झालेले आहेत, पाण्याचे रस्ते झालेले आहेत, रस्ते झालेले आहेत. जे काही किरकोळ कामं आहेत ते सर्व आमदार देवेंद्र दादा या ठिकाणी निवडणूक झाल्यानंतर परत एकदा येतील आणि जे कामं उर्वरित आहेत त्याच्यासाठी बजेट या ठिकाणी आल्यानंतर तुमच्या समोर ते स्वतः सांगतील की इतक्या दिवसामध्ये हे कामं सर्व पूर्ण होणार आहेत.
बर
म्हणून माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी हा बाहेरचा आहे, तो जवळचा आहे, लांबचा आहे, असं स्थानिक आहे, बाहेरचा आहे असं कोणी न समजता अप्पू कडगंची मल्लिकार्जुन नगरला राहतात, अरविंद शाळा यांची जी आहे पूनम सरांची त्या किसान नगरला आहे आणि दोघं जे आहेत ते बिडी घरकुलला राहतात.
बर बर बर. फोन चालू ठेव, एक अर्धा तासात फोन करतो.
त्यामुळं सर्वजण आपल्या या प्रभाग 11 मध्येच राहतात. गैरसमज पसरवणाऱ्याची संख्या जास्त आहे. माझी विनंती आहे की जरी त्यांनी गैरसमज पसरवले तरी येणाऱ्या 15 तारखेला आपण सर्वांनी मतदानाला जायचं आहे. 13 तारखेला म्हणजे आता 15 तारखेला 13 ते 14 तारखेला आपल्याला लाडकी बहिणीचे 3-3 हजार रुपये जमा होणार आहेत.
माझी विनंती आहे की लाडकी बहिणीचे पैसे आल्यानंतर आपण सर्वजण गड्डा यात्रेला जरी गेलात, गड्डा यात्रेला जायच्या पूर्वी प्रत्येकाने त्या ठिकाणी मतदान करावं. मतदान करूनच मगच आपण यात्रेला जावं, कारण मतदान केल्यानंतर आपल्याला 5 वर्ष या म्हणजे नगरसेवकांच्याकडून कामं करून घेणं सोयीचं होणार आहे. आमदार ज्या पक्षाचा आहे त्या पक्षाचा जर नगरसेवक असेल तरच आपल्याला बजेट मिळणार आहे. म्हणून माझी तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या 15 तारखेला कोणी मतदान चुकवू नका. प्रत्येकाने मतदान केंद्रावर जाऊन मतदान करा आणि ते भारतीय जनता पक्षाच्या चारही उमेदवारांना मतदान करून मोठ्या मताधिकाने निवडून द्यावं अशी मी विनंती करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता जी शब्द वापरला ती शब्द कडेपर्यंत 5 वर्षे जाऊ दे आणि सगळे आमची इथे व्यवस्था होऊ दे रोडची वगैरे पाण्याची.
100% होतात. आता जेवढे केलेत, जेवढे झालेले आहेत, एक मिनिट ऐका मावशी, नाही एक मिनिट ऐका मावशी, जेवढे आपल्याला 4 नगरसेवक निवडून देतो दरवेळेला, 4 नगरसेवक मध्ये तुम्ही बघितलं हंचाटे एकटा तुम्हाला पळालेले दिसलेलं आहे.
हा, आणि रात्री पाणी सोडायचं नको म्हणून सांगा, पाणी सोडायचं सांगा. हा,
3 नगरसेवक कोणी तुमच्याकडे आलेले नाही.
बोलते मी.
तीन नगरसेवक आपल्याकडे काम नसल्यामुळे ते काम आपल्याला थोडं कमी दिसलं असेल, पण 4 नगरसेवक आता चारही नगरसेवक तुमच्या समोर आले आणि गेल्या वेळेला पण आपल्याकडे 4 नगरसेवक होते.
होते माहिती आहे.
हा, तर मी एकटा जितकं पळायचं तेवढं एका नगरसेवकला वर्षाला 40 लाख रुपये बजेट मिळतं. 40 लाख असलं तरी सुद्धा मी अभ्यास करून त्या ठिकाणी ड्रेनेज लाईनसाठी वेगळं निधी आणलेला आहे. त्याच्यानंतर तुमच्या पाण्याच्या पाईपलाईनसाठी टँकर मुक्ती खाली आणलेले आहेत, आयुक्तांच्या असे वेगवेगळे निधी आणून मी माझ्या परीनं जेवढं पळता येतं तेवढे एकटा पळाले तुम्हाला सर्वांना दिसलेलं आहे. तुम्हाला 4 नगरसेवकमध्ये बाकीचे नगरसेवकापेक्षा हंचाटे पडलेले हे कोणी नाकारू शकत नाही.